नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागच्या वर्षी जे काही प्रश्न येऊन गेले होते त्या प्रश्नांच्या संदर्भात आपण इथे चर्चा करत असतो, त्यांचं विश्लेषण पाहत असतो आणि महत्त्वाचं, काही प्रश्न हे पुन्हा पुन्हा येत असतात पण विचारण्याची पद्धत वेगळी असते. तिथेच जर आपण चुकतो, आपल्याला वाटतं हा नवीन प्रश्न आहे, पण तसं नसतं. काही प्रश्न खूप वेळेला पुन्हा पुन्हा त्याच स्वरूपात मा-, येतात, पण मांडण्याची स्वरूप म्हणजे मांडणं जे असतं ते एक वेगळ्या पद्धतीने असतं. त्यामुळे आपण असं म्हणतो की हे नवीन आहे काहीतरी. तर लक्षात घ्या, नाही म्हटलं तरी वीस तीस टक्के तरी काही प्रश्न रिपीट होतात. इंग्लिशमध्ये तुम्हाला कळतं, <laughs> तर रिपीट म्हणजेच पुन्हा येणारे प्रश्न जे आहेत हे असतात. त्यामुळे त्या संदर्भात जर आपण काही बघितलं, म्हणजेच मागच्या प्रश्नांची जर का आपण त्याचं उजळणी केली तर आपल्याला लक्षात येईल हे काही प्रश्न येऊन गेलेले आहेत. तर काय करायचं आपण, जे आपण इथे tikkar marathiवर कुठलीही फॅकल्टी काही घेत आहे ना, ते नेहमी बघायचं, कारण ते तुमच्यासाठी असणार आहे, तुमच्या भल्यासाठीच असणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, आजचा आपला कितवा आहे, अठ्ठ्याण्णववा भाग आहे. आणि आपले tikkar marathiचे काय आहेत, दोनशे साठ प्लस रिझल्ट हे tikkar marathiने पहिल्याच धडाक्यात पहिल्याच धमाक्यात लावलेले आहेत. आलं का लक्षात? येणाऱ्या परीक्षांमध्ये ते जास्तच असणार आहे. आणि maharashtra police bharti दोन हजार चोवीस शिपाई, चालक, कारागृह, S R P F, bandsman या सर्वांसाठी tikkar marathiचा जो ठोकळा आहे हा पुस्तक स्वरूपात तुम्ही विकत घेऊ शकता, बरोबर आहे, ज्यामध्ये दहा हजारापेक्षाही जास्त प्रश्न आहेत. काय करायचं आहे करायचं यासाठी पहिल्यांदा tikkar marathiचा ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्टोअरवर क्लिक करायचं आहे. स्टोअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे काय दिसेल, तर बाय नाव याचा एक ऑप्शन दिसेल, पर्याय दिसेल. तिथे तुम्हाला काय करायचं आहे, मराठीमध्ये सांगू, हा मराठीमध्ये काय म्हणतो आपण, कळ दाबायची. कळ दाबायचं म्हणजे काय करायचं, प्रेस करायचं. ओके, त्यानंतर इथे तुम्हाला काय, इथे प्लेस ऑर्डरवर क्लिक करायचं आहे, बरोबर आहे. काही शब्द आता इंग्लिशच सगळ्यांना कळतात, बरोबर की नाही. आणि इथे त्यानंतर पूर्ण माहिती भरायची आहे तुमची, जिथे तुम्हाला हे पुस्तक स्वरूपात पाहिजे त्याची माहिती दिल्यानंतर हे तुम्हाला तुमच्या दिलेल्या पत्त्यावर येईल. चुकीचं काही टाकलं तर नंतर पुन्हा सांगितलं की पुन्हा या पत्त्यावर टाका किंवा या पत्त्यावर पाठवा, तर मात्र याचा भुर्दंड तुम्हाला भरावा लागेल. त्यामुळे पत्ता देताना व्यवस्थित द्या. चालू घडामोडीचं आपलं त्रैमासिक जे आहे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तिन्ही महिन्याचं कुठे उपलब्ध आहे, तर इथे ई बुक या विभागामध्ये उपलब्ध आहे. पहिला प्रश्न आपला काय आहे, रायगड जिल्ह्यातील नद्यांचा जो उगम आहे हा तुम्हाला इथे सांगायचा आहे. ओके, आता यामध्ये रायगड जिल्ह्यातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडचा क्रम क्रम विचारलाय. सावित्री, कुंडलिका, अंबा, पाताळगंगा, कुंडलिका, अंबा, पाताळगंगा, सावित्री, पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, सावित्री, पाताळगंगा, कुंडलिका, अंबा, सावित्री. ओके, आता यामध्ये कुठला आहे, कोणता बरं पर्याय, पर्याय कुठला आहे याच्यामध्ये? पर्याय क्रमांक सी, पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, सावित्री जे आहे, बरोबर आहे. पाताळगंगा, अंबा, कुंडलिका आणि सावित्री या नद्यांचा उत्तरेकडून म्हणजे वरून बघितलं उत्तर आणि दक्षिण, उत्तरेकडनं विचारलं म्हणजेच खाली, तर दक्षिणेकडे योग्य क्रम कसा आहे? पहिली पाताळगंगा, मग अंबा, कुंडलिक आणि कुंडलिका आणि नंतर सावित्री, बरोबर आहे. आता ह्या काय सावित्री नदी जी आहे ती काय करते, <clears throat> उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण याची सीमा ही काय करते सावित्री नदी, बरोबर आहे. तर ही लक्षात ठेवा, कुंडलिका रायगडमधनं, पाताळगंगा वर पालघरच्या ठिकाणी, बरोबर आहे. या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा. चला पुढे जाऊया. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर व सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरांचा महाबळेश्वरचा दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता? तर यापैकी कोणता घाट आहे? वरंध घाट, आमनेळी, घोणसे आणि कशेडी. यापैकी कुठला आहे? आमनेळी, बरोबर आहे. आंबेनळी, सॉरी आंबेनळी जो घाट आहे हा घाट पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे, म्हणजे पोलादपूर ते सातारा, बरोबर आहे. आता साताऱ्याचं बघितलं आपण जे बघतो जे पर्वतरांगा यामध्ये शंभू महादेवाची जाते, बरोबर आहे. हा, तर शंभू महादेव, त्याच्यानंतर कोण? हरिश्चंद्र बालाघाट वर, म्हणजे दक्षिणेकडनं उत्तरेकडे जाताना, आणि त्याच्यावरचा कुठला आहे? अजिंठ्या, बरोबर आहे. आणि त्याच्या पुढे सातपुडा, बरोबर आहे. म्हणजे उत्तरेकडचा अगदी वरचा बघितला तर सातपुडा, त्याच्यानंतर सातमाळ अजिंठ्या, त्याच्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट, त्याच्यानंतर कुठला आहे? शंभू महादेवचं, बरोबर आहे. आणि त्यांना कोणत्या नदीचं खोरं वेगळं केलं हेही लक्षात ठेवा, हेही विचारलं जाईल तुम्हाला. ओके, तर हे लक्षात ठेवा, आंबेनळी घाट जो आहे तो. ऑपरेशन सरधवा हे ऑपरेशन कोणातर्फे राबवलं जातं? भारतीय नौदल, भारतीय सीमा सुरक्षा दल, भारतीय भूदल, भारतीय वायुदल. तर भारतीय सीमा सुरक्षा दल, border security force, border security force B S F, बरोबर की नाही? बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे कोण आहेत? नितीन हम्म नितीन अग्रवाल हे काय आहेत? याचे प्रमुख आहेत, हे लक्षात ठेवा. भारतीय भूदलाचे कोण आहेत? मनोज पांडे. भारतीय नौदलाचे हरिकुमार आहेत. भारतीय वायुदलाचे विवेकराम चौधरी आहेत. भारतीय भूदल पंधरा जानेवारीला साजरा केला जातो, बरोबर आहे. आणि या वर्षी दोन हजार चोवीसचा तो लखनौ या ठिकाणी साजरा झाला. हा, त्याच्यानंतर भारतीय वायुदल हा आठ ऑक्टोबरला साजरा करतात. हा दोन हजार तेवीसला तो कुठे झाला?
दोन हजार तेवीसला उत्तर प्रदेशला झाला. कुठे झाला? उत्तर प्रदेश प्रयागराज या ठिकाणी झाला. भारतीय नौदलाचा कुठे झाला? महाराष्ट्रामध्ये झाला. आणि महाराष्ट्रामध्ये कुठे झाला? सिंधुदुर्ग या ठिकाणी झाला. हे लक्षात ठेवायचं. आणि भारतीय नौदल हा दिवस कधी साजरा करतो? चार डिसेंबरला. ओके, चला, दोन हजार तेवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथे झालेल्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक मिळालेला आहे? तर दोन हजार तेवीसचं विचारलं त्यावेळेला उत्तराखंड आलं का लक्षात? ओके, तर उत्तराखंड हे त्याचं उत्तर आहे, बरोबर आहे. आता महाराष्ट्राने यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चित्ररथ आहे ते बनवलं होतं, बरोबर आहे. आणि <clears throat> मागच्या वर्षी महाराष्ट्राला कोणता क्रमांक हा चित्ररथाला मिळालाय हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आत्ताच नुकता काय झालं आहे, राजस्थान, राजस्थानचा कुठला तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नास ला काय झाला, स्थापना झाली आणि तो दिवस जो आहे तो दिवस आता साजरा केला तीस मार्च, हे लक्षात ठेवा. ओके, केरळच्या बाबतीत बरंच काही सांगता येईल. वॉटर मेट्रो आहे, त्यानंतर बाराकोडा ही सौर ऊर्जेवर चालणारी, त्यानंतर ए आय आधारित शाळा जी आहे, त्यानंतर ए आय आधारित सॉफ्टवेअर देविका ही केरळमधलीच आहे. ओके, तर या सगळ्या गोष्टी केरळच्या बाबतीत लक्षात ठेवा. ओके, आणि मल्याळममध्ये काय केलंय, उच्च न्यायालयाने प्रादेशिक भाषेमध्ये दिलेलं केरळ हे उच्च न्यायालय लक्षात ठेवायचं. आणि केरळ श्री हा पुरस्कार फातिमा बीबी ज्या पहिल्या महिला सर्वोच्च न्यायालयातल्या न्यायाधीश आहेत त्यांना हा पुरस्कार त्यांनी दोन हजार तेवीस ला दिला होता. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, आणि मल्याळम भाषेमधले प्रभा वर्मा यांना सरस्वती पुरस्कार यावर्षी दोन हजार चोवीस रौद्र सात्विकम या त्यांच्या कथासंग्रहाला म्हणजेच कादंबरीला मिळाला, कथासंग्रह नाही कादंबरीला. ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि प्रजासत्ताक दोन दोन हजार चोवीस याचे प्रमुख पाहुणे कोण होते? मॅक्रॉन. कोण होते? मॅक्रॉन, फ्रान्सचे. ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवा, ही प्रश्न विचारला जाईल. नवी दिल्ली येथील राजपथाचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे? तर यापैकी कर्तव्य पथ हे नाव ठेवण्यात आलेलं आहे. काय बरं? अटल पथ नाही, अटल सेतू हे लक्षात ठेवायचं. अटल सेतू, अटल सेतू जे आहे हे सेतू कुठे बरं आहे? मुंबई. काय आहे बरं? मुंबई या ठिकाणी. आणि हा किती आहे? एकवीस दशांश आठ किलोमीटर एवढ्या लांबीचा आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि केबलवरचा कुठला आहे? सुदर्शन. ओके, ते ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कर्तव्य हे नवी दिल्ली राजपथाचं नाव ठेवलेलं आहे. ओके, तर असे आपले प्रश्न होते. काय करायचं, हा आपला ॲप डाउनलोड करायचा, त्याचबरोबर आपलं जे टेलिग्राम लिंक आहे त्या टेलिग्राम लिंकला जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त माहिती जी आहे म्हणजे पीडीएफ ही तिथे तुम्हाला उपलब्ध होईल दोन्ही ठिकाणी. आणि त्याचबरोबर काय करायचं आहे तर सबस्क्राईब करायचं आहे tikkar marathi या यूट्यूब चॅनलला, बरोबर आहे. आणि लाईक आवडलं तर लाईकच करायचं आहे, बरोबर की नाही भावांनो? काय जबरदस्ती नाहीये, आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर सोडून द्या. पण महत्त्वाचं काय मित्रांनो, अगदी तळागाळापासून आपले येणारे फॅकल्टीज तुमचा विचार करून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करतायत, तर त्यासाठी लाईक बनताय बॉस, बरोबर की नाही? आणि शेअर करायला विसरू नका, कारण जेवढं तुम्ही शेअर करणार तुमचे मित्रमैत्रिणी जे कोणी अभ्यास करणारे आहेत त्या सर्वांसाठी काय करायचं, तुम्ही शेअर करायचं. आणि जेवढं तुम्ही शेअर कराल तेवढं त्यांना जे बघणारे आहेत किंवा अभ्यास करणारे आहेत त्यांना काहीतरी नवीन शिकायला मिळेल, नवीन माहिती मिळेल, बरोबर की नाही? त्यामुळे शेअर करण्याचं काम तुमचं. तर आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.